आगामी लोकसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात, मात्र या निवडणुकामध्ये जे आहे ते मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो मोठा गाजणार आहे. कारण प्रत्येक गावामधून जे आहे ते 5 उमेदवार देण्याचं मराठा क्रांती मोर्चाकडून आणि मराठा समाजाकडून कळवण्यात आलेलं आहे. तशा बैठका देखील जिल्हा लेवलला होत आहेत. आपल्यासोबत आताच बीडमध्ये एक बैठक पार पडलेली आहे. आपल्यासोबत जे बैठकीतले कार्यकर्ते आहेत, समाजाचे बांधव आहेत, त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल एकंदरीत बैठक पार पडलेली आहे, आज काय निर्णय घेण्यात आलेला बैठकीमध्ये आरक्षणाच्या विषयावर आणि आगामी लोकसभेच्या विषयावर?
बीड जिल्ह्यामध्ये प्रथमतः गेवराईमध्ये 29 तारखेला बैठक झाली. पूर्ण मराठा समाजाची बैठक होती आणि बैठकीत काही ठराव झाले की प्रशासन हे पूर्ण दबावतंत्र वापरत आहे, रस्ता रोको केला. यापूर्वी इतके मोठे रस्ता रोको झाले पण कधीही गुन्हे कुणावर दाखल केले नाही. परंतु एक मराठ्यांचं आरक्षण हे मोडीत काढण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. म्हणून तो आत्ता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने असं ठरवलंय की प्रत्येक गावातून 5 फॉर्म भरायचे, प्रत्येक गावातून लोकसभेचे 5 फॉर्म भरायचे. पूर्ण गाव जसं मुंबईला जायला पूर्ण गावाने वर्गणी जमा केली होती तर त्याच पद्धतीनं पूर्ण गाव त्यामध्ये सहभागी राहणार आणि प्रत्येक गावातून 5 फॉर्म भरले जाणार. आणि दुसरं विशेष म्हणजे की जे दबावतंत्र सरकार वापरत आहे या कुठल्याही दबावाला मराठा समाज घाबरलेला नाही. फक्त आता एक निवडणुकीच्या मार्गातून सरकारला ते जबाब देणार आहे मराठा समाज.
नक्कीच बघू शकतोय प्रत्येक गावातून 5 फॉर्म जे आहे ते भरण्यात येणार आहेत. काय झालं नेमकी एकंदरीत बैठकीमध्ये आज काय ठरलं एकंदरीत आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज देखील आता मैदानात उतरणार आहे असे सोशल मीडियावर देखील ट्रेंड चालू आहे सध्याला, काय सांगाल एकंदरीत?
आत्ताच आमचे सहकारी जयदत्तराव थोटे म्हणल्याप्रमाणे लोकशाहीत प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा आणि आपल्या पद्धतीने व्यक्त होण्याचा अधिकार आहे. म्हणजे आम्ही आत्तापर्यंत सरकारकडे जी एकमुखाने मागणी केली, बऱ्याचशा मागण्या त्यांनी जवळजवळ आणल्या आणि नेमक्या मोकाच टायमाला जसे अधिसूचना त्याचा आदेश केलाच नाही. तर असं केल्याच्या नंतर आम्ही काय आहेत तर ते इलेक्शन कमिशन थ्रू आम्हाला सांगायचं आहे असं समाजाचं मत झालं. मग समाजाने जसं यांनी सांगितलं तसं आता प्रत्येक गावातून फॉर्म भरले जाणार, ते लोक वर्गातून भरले जात नाही. कारण विषय असा आहे की कुणी आमच्या दारात यावं आणि आम्ही कुणाला दारात घेऊ ते आम्ही ठरवू शकतो. मला फॉर्म भरायचा मला अधिकार आहे, मला कुठं फॉर्म भरायचा ते मी ठरवू शकतो, त्यामुळे त्याला कोणी बंधन घालू शकत नाही. राहील दुसरी गोष्ट, आता बैठकीत बरेचसे काही ठराव झाले, त्यातले काही ठराव पण असे होते की जे काही आज बीड जिल्हा जी म्हणजे यांची जन्मभूमी आहे जरांगे पाटलांची, तर जरांगे पाटलांच्या पाठीमागं आणि आपल्या भूमिपुत्र पाठीमागं आज पण बीड जिल्हा तेवढ्याच ताकदीने उभा आहे.
जरांगे पाटलांची
जर कुणाला सरकारला जर वाटत असेल की आता फूट पडली आता मागं, तर लोक मागं सरकणार नाही, ते दाखवण्यासाठी अजून एक मोठा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट, कोणीही कुठल्याही आम्ही कोणत्या समाजाच्या विरोधात कधीच नाही आहेत. काय आम्ही फक्त नेत्यांना नेता कोणत्या जातीचा नसतो, नेता हा सगळ्याचा असतो, म्हणून नेत्याला टार्गेट केले, कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. ते पण आम्ही ठराव पास केला की मराठा समाज कधीच कोणाच्या विरोधात नाही. काही फेक अकाउंटवर जाणीवपूर्वक काही नाव बदलून ते कमेंट टाकतात, तर आम्ही सरकारला विनंती करतो की तुमच्या सायबर सेलच्या माध्यमातून ते अकाउंट तुम्ही चेक करा, तुम्हाला निश्चित लक्षात की तो मराठा समाजात नाही. तो एक ठराव झाला आहे. आणि तिसरी गोष्ट, जोपर्यंत सगळे सोयरा कायदा होत नाही आणि जोपर्यंत पूर्ण मराठ्यांना त्या कुणबी आरक्षण लाभ होत नाही तोपर्यंत कोणताही राजकीय जर कार्यकर्ता असेल तो किंवा सामाजिक कार्य कोणत्याही राजकीय पक्षाच्या स्टेजवर कुठेही जाणार नाही, हे ठराव झालेले आहेत.
एकंदरीत काय सांगाल, आज बैठक पार पडलेली आहे, यामध्ये मराठा समाजाबरोबर बाकीच्या समाजाला देखील तुम्ही सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये उतरणार आहात. कशी रणनीती एकंदरीत सरकारला कुठेतरी अडकवण्याचा, अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय का, निवडणूक आयोगाला कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो असं देखील बोललं जातोय?
सर्वात अगोदर आम्ही हे जे जरांगे पाटलाच्या विरोधात संभ्रमाचं वातावरण तयार करण्यात आलंय त्यांच्या समर्थनार्थ गेवराईला बैठक झाल्यानंतर आम्ही बीड तालुक्याची बैठक लावली होती. तिला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद भेटला आहे. जवळपास 10,000 लोक तालुक्यातूनच फक्त बैठकीला हजर होते आणि त्यात आम्ही अनेक ठराव घेतलेत. पाटलांना तर आम्ही कालही त्यांच्या सोबत होतो, आजही सोबत आहोत आणि उद्या देखील पाटलांच्या सोबतच आहोत. हे सर्व नुमते आम्ही प्रचंड घोषणा देऊन त्यांना समर्थन दिलेलंच आहे. पण आम्ही काही ठराव घेतलेले आहेत पुढच्या भविष्यात बी त्यांच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी, त्यांचे जे मागण्या होत्या सरकारकडे केलेल्या त्यांना बी आमचं समर्थन आहे. म्हणून आम्ही जे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही समाज बांधव कोणत्याही राजकीय नेत्याच्या पक्षाच्या व्यासपीठावर जाणार नाहीत आणि त्यांच्या राजकीय कार्यक्रमात सहभाग घेणार नाहीत. आणि परत आम्ही एक हॅशटॅग चालवणार आहोत की एक लोकशाहीतील सर्वात मोठं ब्रह्मास्त्र, अस्त्र आणि शस्त्र ब्रह्मास्त्र आम्ही वापर करणार आहोत. आणि ते आहे आम्ही प्रत्येक गावातून किमान 5च्या पुढं किमान, आणि असे आमच्या मतदारसंघात 1800 गाव आहेत, जवळपास किमान 5000च्या पुढे एका गावातून आपल्या पूर्ण मतदारसंघातून आम्ही फॉर्म भरणार आहोत. आणि लोकशाहीतील हत्याराचाच आम्ही एक वापर करून निवडणूक आयोगाला देखील आम्ही मोठा संदेश देणार आहोत की आमच्या बी मराठा आरक्षणाच्या मागणीकडे, पाटलांच्या मागणीकडे आणि समाजाच्या मागणीकडे तुम्ही लक्ष द्या. हे सरकार आम्हाला येड्यात काढत आहे, सरकार समाजाची फसवणूक करत आहे आणि हे चुकीचं, समाजाला न पटलेलं, आम्ही कोणत्या प्रकारची मागणी न केलेलं आरक्षण बळच आमच्यावर लादत आहे. 50% पुढची आरक्षणाची समाजाची आणि पाटलांची मागणी नव्हती तरी ते बळ सरकार देत आहे आणि त्याचीच समर्थन करत आहे आणि आमच्या मनात ठासत आहे. पण आम्हाला हे आरक्षण मान्य नाही, आम्ही हे आरक्षणाचा फायदा देखील घेणार नाहीत. आमची मागणीच मुळात ही आहे, 50% आतूनच कुणबी मराठा ओबीसी आरक्षण.
जिल्ह्यामधून किती फॉर्म भरले जाते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अंदाजे?
मी बीडच्या बाबतीत तर जाणीवपूर्वक सांगन, मी देखील स्वतः फॉर्म भरणार आहे. मला समाजाने वर्गणी दिली नाही दिली तरी सो खर्चाने मी स्वतः भरणार आहे. आणि आम्ही बीड जिल्ह्यातून कमीत कमी एका लोकसभा मतदारसंघाला 5000च्या पुढेच फॉर्म राहणार आहेत. आणि आम्ही असं देखील नियोजन करणार आहोत की संपूर्ण महाराष्ट्रात यंत्रणा राबविणार आहेत. आणि ऐतिहासिक ज्या घटना घडलेल्या आहेत, ह्याच्या अगोदर देखील बीडने एक संदेश दिलेला आहे महाराष्ट्राला म्हणा, देशाला म्हणा, जगाला म्हणा, आणि तोच संदेश आम्ही लोकशाहीचं ब्रह्मास्त्र वापरून संपूर्ण देशाला नाही किमान महाराष्ट्रात आम्ही राबविणारच आहे धोरण. आणि तिथे देखील आमचे समाज बांधव जाऊन फॉर्म भरणार आहोत आम्ही. आणि सर्वच्या सर्व 48 किमान 48 मतदारसंघात आम्ही समाज बांधव जास्तीत जास्त फॉर्म भरून ही यंत्रणा आणि निवडणूक आयोगाची लोकशाहीची यंत्रणा आम्ही ठप्प करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि निवडणूक आयोगाने समाजाच्या मागणीकडे आणि समाजाच्या ह्या ज्या समाज बांधवाची जे हे आरक्षणाची मागणी ह्याकडे लक्ष वेधणार आहोत सरकारचं.
नक्कीच बघू शकतो येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकामध्ये बीड जिल्ह्यामधून 5000 फॉर्म भरणार आहेत. नाना, मला तुम्हाला वेगळा प्रश्न आहे. जे मनोज जरांगे पाटलांचे चलो मुंबईला असे बॅनर लागले होते, गावबंदीचे बॅनर लागले होते, ह्या बॅनर जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून काढण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील आणि चकलांबा पोलीस स्टेशन हद्दीमधील तांदळा गाव आहे. सकाळी या ठिकाणचे बॅनर काढलेले आहेत नाना पोलिसांकडून. त्या बॅनरला देखील विरोध केलेला आहे पोलिसांनी काढण्याच्या वेळेस गावकऱ्यांनी. कसं बघता याकडे काय असणार तुमचं आव्हान आणि पोलीस प्रशासनामध्ये काय सांगणार?
मी याची सर्वप्रथम माहिती घेतो. आपल्याच माध्यमातून ही मला बातमी कळाली. मी आता या बैठकीला उशिराच पोहोचलो होतो. तिकडं मी पाटलाकडं तब्येत त्यांची खराब असल्यामुळे तिकडे गेलो होतो, त्यामुळे यात डिटेल माहिती घेतो. परंतु असं जर झालं असेल तर ते योग्य नाही. प्रशासनानं बॅनर नाही काढले पाहिजेत, कारण रितसर ते बॅनर लावलेले आहेत ग्रामपंचायतच्या परवानग्या वगैरे घेऊन. आणि जर का काढले तर त्याचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे, स्पष्टीकरण दिलं पाहिजे. परंतु असं जाणून बुजून बॅनर काढणे असेल किंवा अन्य काही प्रकार आहेत ते थांबले पाहिजेत, ते चुकीचे आहेत. प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला, आम्ही कायदा कुणी हातात घेणार नाहीत. आम्ही लोकशाही मार्गाने आमचे आंदोलन असतील किंवा लोकशाही मार्गाचा आमचा लढा आहे तोच चालू राहील आणि तो सुरू आहे. तरी आपण बॅनर काढणे असेल किंवा अन्य काही जे कृती आहे ती होऊ नये आणि ती थांबवावी.
या अगोदर काही असे बॅनर संदर्भात काही पोलीस प्रशासनाकडून तुमच्या जिल्हास्तरीय लेवलच्या कार्यकर्त्यांना असे काही पत्र वगैरे आले होते का, काही सूचना वगैरे आले होते का?
नाही, काहीच आलेलं नाही. आम्ही इथून आंतरवालीपासून मुंबईपर्यंत बॅनर लावले. जिल्ह्यातही सर्व बांधवांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बॅनर लावले, परंतु जिल्ह्यात आपल्याला तरी असा अनुभव नाही की कुणी बॅनर काढले किंवा काढा म्हणले. त्याच्यामुळं त्या बाबतीत आम्ही चुकीचा आरोप करणार नाहीत, परंतु ते त्या गावातला काय विषय नेमका पाहावा लागेल आणि त्याच्यानंतर आपण सविस्तर त्याबद्दल बोलू.
नक्कीच बघू शकतो येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आता मराठा समाज देखील रस्त्यावर उतरून आणि एक लोकशाही पद्धतीने लढाई लढणार आहे. 5000 फॉर्म जे आहेत ते बीड लोकसभेसाठी भरून जे मराठा आरक्षणाची मागणी आहे, सरकारने दिलं वेगळं आणि आम्हाला पाहिजे होतं वेगळं, अशी यांची एकंदरीत मागणी आहे. कुणबी जात प्रमाणपत्र पाहिजे आणि त्याच पद्धतीने ओबीसी जो अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करून कायदा तयार करणार अशी मागणी आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हे लढा चालूच असणार आहे सांगितलेला आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.